श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आता चालू झालेला आहे वैशाख महिना. हा वैशाख महिन्यामध्ये आपण दानाला खूप विशेष महत्त्व आहे. त्याचनुसार या महिन्यात आपल्याला क्षमतेनुसार गरजूंना तीळ, आंबा, कपडे इत्यादी दान करावे. वैशाख महिन्यात दान केल्याने व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश व मोक्षही प्राप्त होतो. त्यामुळे आपण या वैशाख महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आहेत, मी तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित ऐका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. 2024 सालामध्ये म्हणजेच यंदा 9 मे 2024 पासून वैशाख महिना सुरू होत आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा दुसरा महिना असून या महिन्याचे विशेष महत्त्वही आहे. पुराणानुसार ब्रह्मदेवाने वैशाख मासाला सर्व महिन्यांमध्ये प्रिय महिना असेही पदवी दिली आहे. हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. या महिन्याचा संबंध विशाखा नक्षत्राशी आहे, म्हणूनच याला वैशाख असेही म्हणतात. वैशाख महिन्यात प्रामुख्याने विष्णू, परशुराम आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या महिन्यात देवी देवतांच्या विधिवत पूजासह काही उपायही करणे खूप लाभदायक ठरतात. या उपायाने लक्ष्मी कृपा लाभत असते व आर्थिक समस्याही दूर होत असतात. तर चला तर मग पाहूया वैशाख महिन्यात आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. तर वैशाख महिन्यामध्ये करायचे काही उपाय आहे. पहिला उपाय आहे तो म्हणजे दान करा. वैशाख महिन्यात दानाला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार या महिन्यात आपल्याला क्षमतेनुसार गरजूंना तीळ, आंबा, सातू, कपडे इत्यादी दान करावे. वैशाख महिन्यात दान केल्याने व्यक्तीच्या सर्व पापांचा नाशही होतो आणि मोक्ष प्राप्तही होतो असे म्हटले जाते. दुसरा उपाय आहे कास्याच्या भांड्यात जेवण करावे. वैशाख महिन्यामध्ये कास्याच्या भांड्यात जेवण करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने आरोग्याशी संबंधित सर्व काही समस्याही दूर होत असतात. काशाची भांडे मिळतात, काशाची कढई असते, त्याचप्रमाणे तवा असतो, यामध्ये तुम्ही भाजी करू शकता. या कढईमध्ये किंवा तव्यामध्ये जर तुम्ही भाजी व खाण्याचे पदार्थ केले तर तुम्हाला सर्व दोषही निघून जातील व तुम्हाला शुभ फलच मिळणार आहे आणि तुमच्या ज्या आरोग्याच्या संबंधित ज्या काही समस्या असतील त्या पूर्णपणे निघून जाणार आहेत. तिसरा उपाय आहे तुळशीची पूजा.
आपण तर रोजच तुळशीची पूजा करत असतो, पण खास विशेष महत्त्व म्हणजे वैशाख महिन्यामध्ये तुळशीची पूजा करण्याचे आहे. विष्णू पुराणानुसार वैशाख महिन्यात विष्णूची पूजा केली पाहिजे. असे केल्याने 100 पटींनी लाभ होतो. या महिन्यात प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व आहे. विशेषतः गुरुवारचा दिवस गुरुवारी विष्णूची पूजा करण्यासाठी शुभ मानले जाते. त्याचबरोबर तुळशी मातेचीही पूजा करावी आणि कारण तुळशी मातेला लक्ष्मीचेच रूप मानले जाते. चौथा उपाय आहे प्राणी आणि पक्ष्यांना पाणी द्यावे. वैशाख महिन्यात तापमानाचा पारा अधिक असतो. अशा महिन्यात या महिन्यात प्राणी आणि पक्ष्यांना खाण्यासाठी धान्य आणि पाणी उपलब्ध ठेवा. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा चांदीची कोणतीही वस्तू खरेदी जरूर करा. या शुभ दिवशी सोने किंवा चांदी खरेदी करणे शुभच मानले जाते, कारण हा उन्हाळ्याचा दिवस आहे आणि पशु व पक्ष्यांना तुम्ही जेवढे पाणी ठेवचाल तेवढे तुम्हाला पुण्य मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला वैशाख महिन्यामध्ये उन्हाचा पारा जास्त वाढल्यामुळे मुक्या प्राण्यांना तुम्ही आवर्जून पाणी व खाण्यासाठी द्यावे. त्यामुळे तुमच्यावर भगवान विष्णू प्रसन्न होणार आहेत. त्याचबरोबर पुढचा उपाय आहे तुळशीसमोर दिवा लावावा. वैशाख महिन्यात विष्णूसह लक्ष्मीची पूजा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी सकाळी स्नान करून तुळशीसमोर साजूक तुपाचा दिवा लावावा. याच दरम्यान एका भांड्यात हळदीचे 7 हळकुंड ठेवा. तुळशीसमोर गूळ आणि हरभराही ठेवा. आता एका भांड्यात पाणी घ्या आणि हातात थोडे थोडे पाणी घेऊन आपले नाव आणि गोत्र उच्चार करत पाणी हळकुंड असलेल्या भांड्यात सोडत राहा. असे केल्याने तुमच्यावर विष्णू व लक्ष्मीची कृपा होणार आहे. आपण तर तुळशीसमोर रोज दिवा लावत असतो, पण या वैशाख महिन्यामध्ये खास करून तुम्हाला मी ज्याप्रमाणे आता तुम्हाला सांगितलेला उपाय आहे त्याप्रमाणे तुम्हाला तुळशीला दिवा लावायचा आहे. असे केल्याने तुम्हाला विष्णूसह लक्ष्मीची कृपा होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला म्हणजेच वैशाख महिन्यामध्ये कोणते उपाय करायचे आहेत ते मी या तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुम्हाला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, त्याचप्रमाणे कास्याच्या भांड्यामध्ये सेवन करायचे आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अन्नपदार्थ शिजवायचे आहे. त्याचबरोबर प्राणी आणि पक्ष्यांना पाणीही पाजायचे आहे. त्याचबरोबर तुळशीची पूजा करायची आहे, कारण या महिन्यामध्ये विष्णूची पूजा केणे खूप फायदेशीर व तुम्हाला लाभदायक ठरत असते. त्याचप्रमाणे तुम्हाला काही दानही करायचे आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला आवर्जून हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. जर तुम्हाला हे उपाय करणे शक्यच नसेल तर तुम्ही दान तरी नुसते करू शकता. गरजूला कमीत कमी खाण्यापुरते त्याचे अन्न जरी दिले तरी तुम्हाला खूप फलदायी ठरणार आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.